सुशांत, सुशांत, मागे मागे मागे.
काय ते शेती होती नाही का? शेती वगैरे नाही. अरे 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 अरे, ए बाळा, जरा बाजूला. का कांदा आहे का? बरं, इथनं ओढा किती लांब आहे?
इकडं नाही येता येत, इकडे येता येत नाही.
थोडस ऐका ना, इथं ओढा किती लांब आहे? उतार कुठे आहे?
तिकडे जाऊ नका, पाय अडकल.
उतार ह्या बाजूला थोडस थोडस लांब, थोडस इकडं उतार आहे. मग इकडं पण चारी आहे. हा, अरे मग इकडं उतार आहे तर तिथं काहीतरी असेल ना.
वड आहे ना पुढे बारका असा.
आणि नदी कुठल्या बाजूला आहे? ह्या ओढा कुठल्या नदीला मिळतो? मोठ्या ओढ्याला. तसं नाही, गाव ओढा, ओढे हळूहळू कुठंतरी पुढं जाऊन मोठ्या ओढ्याला, मोठा ओढा पुढं उपनदीला किंवा नदीला, असं काही.
हॅलो. हा,
हा, हे पाणी डायरेक्ट उजनीला जातं, उजनीच्या बॅकवॉटरवर जातं. अच्छा,
तिकडे जाऊ.
ठीक आहे.
बर, हे कांदा अजून कुठली? हे जरा बाजूला नाही बाबा, प्लीज, हात जोडून विनंती. हे इथं काय माग?
पेरलेला कांदा आहे, त्या पुढं मका.
अरे काय तुम्हाला ना, तुम्ही ऐकत नाही ना, तुम्ही प्लीज ऐका राव थोडं.
गडबड करू नका.
इथं काय करायचं? कांदा चाललाय, कांदा केलाय
हो, पेरलेला कांदा
त्या बाजूला आणि त्या पलीकडच्या बाजूला.
तिथं मका आहे.
हा डीसी आहे ते तुमचं काय अधिकारी दौंड का? दौंड का कोण आहे का? काय झालंय मी हा तिथं एक तलाव आहे, तलाव पार म्हणजे भराव्यापर्यंत पाणी आलेलं आहे. त्यांनी सांडावा कमी केलाय, परंतु तिथं कडक लागलेलं आहे. तिथं जर ब्लास्टिंग केलं तर आणखीन काहीतरी धोका निर्माण होईल. त्याच्यावर बारकी बारकी झुडपं आलेली आहे, तर ती काढून आपल्याला तिथं मुरुम टाकायचं. आता इकडच्या बाजूला पाऊस थांबलेला असल्यामुळे काळवटीमध्ये सगळ्या चिखल आहे. जिथं पाणी म्हणजे उतार आहे तिथं पाणी आहे, परंतु काही ठिकाणी आपल्याला मुरुम काढता येईल तर तेवढं आपण काम करून घेऊ लगेच. नाहीतर 27-28चा जर पाऊस आला आणि त्याच्यात जर काही दगाफटका झाला तर ते आपल्याला परवडणार नाही, कारण तो तलाव गावाच्या वरच्या बाजूला आहे.
आणि कांदा खाली तुम्ही एवढं पुढे शेतकऱ्याला कांदा तुम्ही मोडता का म्हणा.
तर तिथं काही धोका निर्माण झाला तर गावाला धोका होतोय. आणि ते आजच्या आजच करायचं.
तेच करून घेतो.
ओके, नमस्कार.
आणि जे मोकळं दिसतंय ना दादा, तिथं आता जाऊ शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे पावसामुळे.
अहो, माझी विनंती आहे शेतकरी वर्गाला, हे आता आपण डोळ्यांनीच बघतोय, इथं जरा आम्हाला पंचनामे करण्याच्या करता थोडंसं वापसा आला पाहिजे. चिखलात जाऊन तिथं काही पंचनामे करता येणार नाही. तरी देखील आम्ही ड्रोननी किंवा साधारण बाबा कुठला कुठला एरिया जास्त गेलाय ते बघून करू. आमचा काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे. तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीनं करायचे, म्हणाल अजून कुणी येतच नाही. आधी पहिल्यांदा आत्ता जसं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा दादा हे तलाव फुटेल, त्या तलावाला जरा धोका निर्माण झालेला आहे, तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिला करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून एखादं JCB Poclain लावून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ. आणि मग ते तुमच्या ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देऊ, त्याची नका काळजी करू. परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका, पण जरा वरच्या बाजूला बांधा, कारण आपल्याला एवढा मोठा पाऊस कधीच आपल्या बापदादांनी बऱ्याच वर्षात बघितलेला नव्हता. त्याच्यामुळे आता ह्याची काळजी घेऊन थोडंसं उंचावर, थोडंसं मुरुम लवकर असेल अशा ठिकाणी, पाया चांगला असेल अशा ठिकाणी जाऊ. कारण अजूनही हवामान खातं असं सांगतंय की 27-28ला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. ह्याच्या पलीकडे पण कांदाच आहे म्हणताय का?
कांदाच आहे.
आणि त्याच्या पलीकडे ऊस तर बरा दिसतोय तिकडं.
बाकीचे मका, ऊस, जी इतर पीक आहे.
हा, मक्याच्या पलीकडे मका पण उभीच दिसती.
पाणी साचलंय सगळे.
अरे पाणी साठलं वापसायला बरं येईल ना, पाणी साठलंय मान्य, पण ऊसाला इतकाच नाही. जे अगदी नदीकाठच्या वगैरे असतील, ओढ्याच्या अगदी जवळच्या असतील, तिथं मात्र झोपलेत काय काय ठिकाणी, किंवा जमिनी खरडून गेल्यात, माती खरडून गेली, तिथं एक झालेलं आहे.
रानाच्या रान वाहून गेल्या तर सीना नदीच्या कडे तशीच परिस्थिती झाली. काठाला झाली ह्या साईडला सीनाच्या कडेने झालं.
थोडं
तुम्ही पुढं पुढं करत दोघांना अडवायला लागले.
मला ते जरा बघायचं, बघता येईल का?
संगोबा संगोबा
जाऊ रे बाबा, जाऊ रे बाबा, आज लवकर उठलाय आंघोळ बिंघोळ. ठीक आहे, अजून कोणाला काही सांगायचंय?
दादा, पण काय म्हणलं, कांद्याची परिस्थिती, कांदा गेलेलाच आहे, पण तिथं 65 मिलीमीटर पाऊस झाला, 40.
तू ते डोक्यातनं काढून टाक. त्याचा आम्ही जे काही निर्णय आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतोय, एकनाथराव फिरतायत, बाकीचे मंत्री फिरतायत. आता डोळ्यांनीच बघितलेलं असल्यामुळे ती काही काळजी करू नका. 65ची अट काही राहणार नाही.
कारण एकच मिनिट.
दादा, सततच्या पावसात
बाकीच्या ठिकाणी काय झालंय, 65 नाही पडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं, ते जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ते सगळी जमीन खरडून गेली. तिथं अशा गोष्टी करायच्या किंवा आता ह्या सांगत होत्या की 65 एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून फार त्या काळवट जमिनीचं एकदम
तसंच झालंय, सतत पाऊस. बेकारी झाली फार.
आमचं कसं म्हणणं, ओला दुष्काळ जाहीर करावा.
एक मिनिट, जे काही शेतकरी अरे बाबा, मी पण शेतकरी, तू पण शेतकरी, शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू.
नुकसान सगळ्या शेतकऱ्यांचं झालंय ना.
आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्यासारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत बाकीचे, आम्ही सगळे आहेत.
आमच्या गावात पाणी शिरतंय.
शेतकऱ्या.
पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ 50%
तुला पटणार नाही थोडंसं. आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही हे होती रुंदी, ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे. आता ते जुनं काढून चालणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण आपण शिकलं पाहिजे, आपण करूया. ठीक आहे.